नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी कुरकुरीत मस्त खमंग लसूण शेव कशी करायची ते बघणार आहोत. ही शेव तुम्ही एक महिना किंवा दोन महिने पण स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा, अशी मस्त कुरकुरीत शेव आज आपल्याला बनवायची आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक परात घेतली आणि त्यावर चाळणी ठेवायची. यामध्ये आपल्याला दोन वाटी चणाडाळीचं बेसन घ्यायचं आहे. तर परफेक्ट प्रमाणामध्ये आपल्याला सेव बनवायची. सेव चांगली कुरकुरीत होण्याकरिता इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर चार चम्मच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर याला थोडं गाळून घ्यायचं. गाळून नाही घेतलं तरी चांगल्या याच्या गाठी मोडून घ्यायच्या. तर गाळून घेतल्यामुळं हे पीठ हलकं होतं आणि याच्या गाठी पण मोडल्या जातात. तर हे सर्व मी इथे व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. तर अशा राहिलेल्या गाठी मोडून घ्यायच्या आहे. यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. तर इथं चवीपुरतं मीठ टाकायचं, एक चम्मच लाल तिखट घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आणि अगदी एक चिमूटभर हिंग टाकायचं आहे. हे सर्व मसाले या पिठावर टाकून सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. शेव छान कुरकुरीत येण्याकरिता इथे तुम्ही भज्याचा सोडा पण टाकू शकता किंवा यामध्ये तुम्ही तेल पण टाकू शकता. तर मी इथे दोन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तर जास्त तेल टाकायचं नाही, या चमच्याने मी दोनच चम्मच तेल टाकलेलं आहे. जास्त तेल शेवमध्ये टाकलं तर तुमची शेव तेलकट होऊ शकते. शेव छान खुसखुशीत येण्याकरिता थंड तेल टाकायचं आणि कुरकुरीत पाहिजे असली तर त्यामध्ये तेल गरम करून टाकायचं आहे. तर मी इथे तेल थंड टाकलेलं आहे. आणि लसूण आपल्याला बारीक करून घ्यायचा. आपण लसूण शेव बनवत आहोत तर त्याकरिता इथं मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकायचं, म्हणजे हे व्यवस्थित बारीक होतं. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने इथे पाणी घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. तर बघा, ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. आणि हे पीठ घ्यायचं आणि या पिठावर आपल्याला ही पेस्ट गाळून घ्यायची आहे. बेसन पिठाला जास्त पाणी लागत नाही, तर आपण दोन वाटी बेसन घेतलं त्यामुळे एकच वाटी पाणी आपल्याला वापरायचं. तर यावर आपल्याला आणखी थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे याचा पूर्ण फ्लेवर यामध्ये जातो लसणाचा. तर हेच पाणी आपल्याला एवढंच वापरायचं आहे, एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला बेसन भिजवायचं. तर अगदी हे परफेक्ट प्रमाण आहे पाण्याचं, तर कुठे जास्तही नाही आणि कमी नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा मस्त असा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर इथं थोडं पाणी उरलं होतं तर ते पण पाणी आपण टाकून घेऊया आणि याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. तर हे आपल्याला छान याच्या गाठी पण मोडून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे थोडं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळं काय होतं, आपली शेव मस्त अशी हलकी होते आणि छान कुरकुरीत पण येते. तर याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला असं छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे मस्त असा गोळा फेटून घेतलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचा हा गोळा झालेला आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही. शेव बनवण्याकरता थोडा गोळा पातळ मळायचा, म्हणजे त्याची शेव छान पडते. तर आपला हा गोळा तयार झालेला आहे. इथं मी शेव पाडण्याकरता शेवेचा साचा घेतलेला आहे. तुम्हाला ज्या आकाराची शेव पाडायची त्या आकाराचा तुम्ही साचा घेऊ शकता. तर मी इथे मध्यम आकाराची शेव पाडणार आहे, तर त्यामुळे इथे आपल्याला मध्यम आकाराचा सेवेचा साचा घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी बारीक शेव बनवायची असेल तर तुम्ही हा गोळा थोडा पातळ करायचा, म्हणजे चांगली बारीक शेव येते. किंवा जाड शेव बनवायची असेल तर घट्ट आपल्याला गोळा मळायचा आहे, म्हणजे जाड शेव येते. तर आपण हे गोळा साच्यामध्ये टाकून घेऊया. तुमच्याकडे जो साचा असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला हे गोळा टाकून घ्यायचा आहे. तर यामध्ये गोळा टाकून घेतला आणि याचं झाकण लावून घ्यायचं. तेल मी आधीच तापायला ठेवलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. अगदीच तेल कडकडीत गरम करू नाही, तर मध्यम तेल आपल्याला गरम करून घ्यायचं, म्हणजे जास्त गरम पण तेल करायचं नाही. तर बघू शकता यामध्ये असं सोडून घ्यायची आहे आपल्याला. तर अशी मस्त शेव आपल्याला पाडून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मध्यम गॅसवर आपल्याला ही शेव मस्त तळून घ्यायची आहे. तळून झाल्यावर साचा आपला हा तसा ठेवायचा नाही, तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं किंवा वाटी किंवा प्लेट असं काही पण घ्यायचं आणि त्यामध्ये हा साचा ठेवायचा. असं केल्यामुळं आपल्या शेवेचे जे छिद्र आहेत ते बुजत नाहीत आणि शेव पण व्यवस्थित पडते. तर बघू शकता इथे आपली ही शेव मस्त तळल्या गेलेली आहे. याला थोडी पलटी मारून घ्यायची आहे आणि मस्त अशी ही दुसऱ्या बाजूने पण तळून घ्यायची. शेव तळून झाल्यावर बघा त्यावरचा फेस कमी झाला की समजून जायचं आपली शेव तयार झालेली आहे आणि ही काढून घ्यायची आहे. आणि तशाच पद्धतीने आपल्याला दुसरी पण शेव करून घ्यायची आहे. तर इथे आपण सर्व अशा पद्धतीने शेव पाडून घेऊया. दुसऱ्या वेळेस जेव्हा तुम्ही शेव पाडाल तेव्हा साच्याचं बूड पुसून घ्यायचं आहे आणि नंतर शेव पाडायची. तसं केल्यामुळं शेव छान पडते आणि छिद्रही बुजलेले मस्त मोकळे होतात. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण शेव बनवून घेतलेली आहे. तर अगदी ही कुरकुरीत खमंग शेव आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही या दिवाळीत अशी शेव नक्की ट्राय करून बघा. खूप छान आणि खमंग कुरकुरीत अशी ही शेव झालेली आहे. तर बघा अगदी मस्त कुरकुरीत झालेली आहे.
तर ही शेव तुम्ही दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता, तर नरम पडणार नाही, तर अगदी कुरकुरीत ही तुमची शेव जशीच्या तशीच राहणार. अशा एखाद्या डब्यामध्ये हवा बंद करून तुम्ही ही शेव छान अशी दोन महिने खाऊ शकता. तर अशा पद्धतीची शेव तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशी तिखट शेव आज आपल्याला बनवायची आहे आणि यामध्ये आपण टमाटर वापरून शेव बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी ही कुरकुरीत शेव होते. नेहमीपेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीची शेव आज आपल्याला बनवायची आहे. इथं मी शंभर ग्रॅम टमाटर घेतलेले आहेत, म्हणजे तीन टमाटर आहेत. तर यावरचा हिरवा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि हे टमाटर आपल्याला शिजवायला ठेवायचे आहेत. त्याकरिता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे टमाटे टाकायचे आहे आणि गॅसवर आपल्याला हे मस्त शिजवून घ्यायचे आहेत. तर दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. आपले टमाटे शिजेपर्यंत आपल्याला दुसरं साहित्य काढून घ्यायचं आहे. तर इथं मी बेसन घेतलेलं आहे. वजनाने हे दोनशे ग्राम बेसन आहे आणि वाटीने म्हटलं तर दोन वाटी बेसन आहे. आणि दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपली शेव मस्त अशी कुरकुरीत होण्याकरिता यामध्ये तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण चाळणी ठेवूया आणि त्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं आहे. यामध्येच तांदळाचं पीठ पण टाकायचं. तिथे माझा व्हिडिओ थोडा लावायचा मी विसरून गेली, तर यामध्येच मी तांदळाचं पीठ पण टाकून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे, तर मी इथं एक ते दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट कमी जास्त करू शकता. यामध्येच अर्धा चमचा आपल्याला जिरा पावडर घ्यायची आहे, चिमूटभर हिंग घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे सर्व जिन्नस टाकून आपण थोडं मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला थंड तेल वापरायचं आहे. तर मोहनाकरिता आपल्याला यामध्ये चार चमचे तेल टाकायचं. तर इथं मी छोट्या चमच्याने चार चम्मच तेल टाकून घेतलं आणि हाताने मस्त असं चोळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं मस्त आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. इकडे आपले टमाटर मस्त शिजून झालेले आहेत. तर याची वरचा जी साल असते ती मस्त अशी उरल्यासारखी झाली, तर समजायचं आपले टमाटे मस्त शिजले आहे. आणि हे टमाटे काढून थंड होऊ द्यायचे. याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि याला थोडं चिरून घ्यायचं, म्हणजे याच्या फोडी करून घ्यायच्या. मिक्सरला हे बारीक करताना व्यवस्थित बारीक होतं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि मस्त अशी बारीक करून घेऊया. तर इथं मस्त अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये चाळणी ठेवायची आणि हे गाळून घ्यायचं आहे. तर असं गाळून घेतल्यावर बघा असा चोथावर राहतो आणि मस्त असा रस खाली पडतो. तर हे रस आपल्याला या बेसनमध्ये टाकायचा आणि थोडा थोडं टाकून आपण हे पीठ मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर एकदम टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं टाकायचं आहे, म्हणजे कमी जास्त आपल्याला समजून जातं. तर असा थोडा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तुम्हाला बारीक शेव पाडायची असेल तर तुम्ही थोडं पातळ बेसन भिजून घ्यायचं आणि जाड शेव करायची असेल तर थोडा घट्ट गोळा मळून घ्यायचा. तर मी इथं थोडा पातळ मळून घेतलेला आहे. तर असा मस्त हा गोळा फेटून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीचा झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट करायचा नाही. आणि इथं मी एक बारीक अशी शेवची प्लेट या साच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. खाली एक प्लेट ठेवायची आणि त्यामध्ये हा साचा ठेवायचा आहे आणि साच्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला सेव पाडून घ्यायची आहे. तर इथं मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं मस्त व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेलाकडे लक्ष द्यायचं किंवा थोडं टाकून बघायचं आणि तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर यामध्ये अशी शेव सोडायची आहे. सेव आपल्याला मध्यम गॅसवर तळून घ्यायची, जास्त पण फुल गॅस ठेवायचा नाही, त्यामुळं तेल जास्त गरम होऊन आपली शेव जास्त लाल किंवा जळू शकते. तर अशी हलवत राहायची आहे. एका बाजूने थोडी कडक झाली की दुसरी बाजू आपल्याला पलटवायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. तर वरचा फेस कमी झाल्यावर ही आपल्याला शेव काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व शेव तळून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने शेव तळून घ्यायची आहे. असा थोडा फेस कमी झाला की ही शेव पलटी मारायची आहे आणि अशीच तळून घ्यायची. तर बघा मी सर्व शेव इथे तळून घेतलेली आहे. तर आपली ही टमाटरची शेव मस्त अशी छान खमंग कुरकुरीत तयार झालेली आहे आणि ही शेव खायला पण खूप मस्त लागते. तुम्ही विकतची शेव आणता त्यापेक्षाही तुम्ही अशी घरी शेव करून खाऊ शकता. तर बघा अगदी कुरकुरीत आपली ही शेव झालेली आहे. अशीच काहीतरी वेगळ्या पद्धतीची शेव तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.